शेवगाव जिल्हा परिषद गटाच्या पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार माजी सरपंच शिवाजी नेमाणे यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे यांचा सहाशे अठ्ठावन्न मतांनी पराभव केला.
शेवगाव जिल्हा परिषद गटाच्या पोटनिवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार माजी सरपंच शिवाजी नेमाणे यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे यांचा सहाशे अठ्ठावन्न मतांनी पराभव केला.
या ठिकाणी या पोटनिवडणुकीमध्ये उमेदवार न्याय मिळालेली मते काकडे नितीन मनोहर यांना दोन हजार सहाशे तेहतीस मते मिळालेली आहेत. शिवाजी साहेबराव नेमाने यांना तीन हजार दोनशे एक्क्याण्णव मते मिळालेली आहेत. भुसे भाऊसाहेब पुंजाराम यांना एकशे अठरा मते मिळालेली आहेत आणि नोटामध्ये तेहतीस मते नोंदली गेलेली आहेत. असं एकूण सहा हजार पंच्याहत्तर मतदान झालेलं होतं. या ठिकाणी सर्वाधिक मते ही शिवाजी साहेबराव नेमाने यांना मिळालेले असल्याने सदरचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार हे निवडून आल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे.
भाजपाच्या ताब्यातील हा जिल्हा परिषद गट राष्ट्रवादीने हिसकावून घेतल्याने भाजपाला चांगलाच धक्का बसलाय.
उमेदवारी आम्ही गृहीत धरून आणि या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी तनमन धनाने जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सर्व सहकार्याचं कार्यकर्त्याचं मी आभार मानतो आणि भविष्यात दिलेली संधीचं चीज करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू. सर्व गटतट विसरून प्रामाणिकपणे सामान्य जनतेपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. नरेंद्र पाटील व शेखर पाटील यांचे विचार लोकात नेण्याचा प्रयत्न आमची पार्टी करील.
शेवगाव जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी शांतते चौऱ्याहत्तर.